कालपासून महाराष्ट्रात एक गदारोळ सुरू झालाय. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रात इयत्ता पहिलीपासून हिंदी शिकवणं हे सरकारने मुलांना चालू केलंय. तशा पद्धतीचं त्यांनी शुद्धीपत्रक काढलंय आणि यावरती राज ठाकरेंनी प्रेस घेतली आणि ठणकावून सांगितलं की महाराष्ट्रात हिंदीची सक्ती चालू देणार नाही, महाराष्ट्रात मराठीच चालली पाहिजे. तर मित्रांनो, महाराष्ट्रात मराठीच चालली पाहिजे, कारण मराठी ही आपली आई आहे, मराठी ही आपली अस्मिता आहे आणि आपल्या अस्मितेवरती जर कोण घाव घालत असेल तर आपण त्याच्या विरोधात नक्कीच आवाज उठवला पाहिजे. सरकारने हा निर्णय घेताना अगोदर सांगितलं की याच्यामधला अनिवार्य शब्द आम्ही काढून टाकत आहोत आणि त्याच्या जागी त्यांनी सर्वसाधारण शब्द टाकला आहे. आणि त्याच्याही पुढे त्यांनी असं सांगितलंय की जर तुम्हाला हिंदी सोडून दुसरी कुठली भाषा शिकायची असेल तर त्यासाठी किमान 20 विद्यार्थी हवेत. समजा एखाद्या मुलाला जर बंगाली भाषा शिकायची असेल आणि त्यासाठी जर 20 मुलांची पूर्तता होत नसेल तर तो कसा बंगाली शिकणार? त्याला नाईलाजास्तव हिंदी हीच भाषा शिकावी लागणार. याचा अर्थ सरकारने सरळ सरळ आपली फसवणूक केलेली आहे आणि हिंदी ही आपल्या बोकांडी बसवलेली आहे. तर मित्रांनो, आपली माय मराठी जगवायची असेल, मराठीची अस्मिता टिकवायची असेल, 1000-2000 वर्षापूर्वीचा इतिहास जर आपला मिटू द्यायचा नसेल, नुकताच तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनीही राज्यकारभारामध्ये मराठी हीच भाषा वापरली होती आणि त्याच मराठीचा अपमान किंवा त्याच मराठीची गळचेपी जर या महाराष्ट्रात होणार असेल तर आपण एक मराठी म्हणून, महाराष्ट्रीयन म्हणून या विरोधात नक्कीच आवाज उठवला पाहिजे. जय महाराष्ट्र.